बातमी आहे पुण्यातून. Pune लोकसभेसाठी भाजपचे जगदीश मुळीक आणि काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर किंवा अरविंद शिंदे यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. कसबा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे निवडून आलेत. हा पोटनिवडणुकीचा विजय काँग्रेससाठी आत्मविश्वासाचा ठरलाय. कसबा पोटनिवडणुकीचा फॅक्टर निष्प्रभ करण्यासाठी भाजप देखील पूर्व भागातील जगदीश मुळीक यांना उमेदवारी देणार असल्याची सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. राजकीय विश्लेषकांनी असं मतही नोंदवलंय. जगदीश मुळीक यांची बलस्थानं नेमकी कोणती आहेत पाहूया. वडगाव शेरी हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. त्या मतदारसंघात जगदीश मुळीक यांनी कमळ फुलवलं. शहराध्यक्ष असताना केलेल्या कामांमुळे ते सर्व परिचित झाले. शहराच्या प्रत्येक भागांमध्ये पक्ष त्यांनी वाढवला. कोविड काळामध्ये पुण्यामध्ये बरीच कामं त्यांनी केली. शहरामध्ये सर्वात जास्त आंदोलन आणि कार्यक्रम सुद्धा जगदीश मुळीक यांनी घेतले. मुळीक यांच्या कामाची केंद्रीय पातळीवर सुद्धा दखल घेण्यात आली आहे. अनेक वरिष्ठांनी मुळीक यांच्या कामाचं व्यासपीठावरून अनेकदा कौतुक सुद्धा केलंय. तर जगदीश मुळीक यांची बलस्थानं आपण पाहतोय.